जय जिजाऊ, जय Shivrai. नमस्कार मित्रांनो, Marathi Anand या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, शिवरायांचे राजकारण आणि दगलबाजीचा आरोप या विषयावर गहन चर्चेसाठी आपण तयार राहा. या विशेष विश्लेषणात आम्ही प्रबोधनकार के.सी. ठाकरे यांचे तज्ज्ञ मते उलगडून दाखवू, ज्यात ShivajiMaharaj आणि दगलबाज Shivaji या आरोपांवर त्यांचे दृष्टिकोन शोधले जातील. या आकर्षक चर्चेत आपले Shivaji महाराजांबद्दलचे विचार आव्हानात्मक ठरतील आणि Marathi आनंदच्या सूक्ष्मतेत समृद्ध होईल. आपल्या परंपरेबद्दल असलेली आवड आणि आवेश यांचे भरपूर विश्लेषण यामध्ये मिळवू. Shivrai एक अजरामर योद्धा, राजनीतीचे धुरंधर आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक. परंतु इतिहासाच्या पानावर अनेकदा त्यांच्यावर दगलबाजीचा आरोप करण्यात आला. हा आरोप कशासाठी, यामागील सत्य काय आणि हा विषय प्रबोधनकार ठाकरे यांनी आपल्या धारदार लेखणीतून कसा उलगडला आहे? आज आपण प्रबोधनकार ठाकरे यांच्या दगलबाज Shivaji या लेखनाचा सखोल अभ्यास करणार आहोत. त्यांच्या लिखाणातून उलगडणाऱ्या ऐतिहासिक संदर्भांवर प्रकाश आपण टाकणार आहोत आणि समजून घेणार आहोत की ShivajiMaharaj खरोखरच दगलबाज होते का, की ते एक दूरदर्शी राजनीतिज्ञ होते. या महत्त्वाच्या चर्चेत सहभागी होण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया एका ऐतिहासिक सफरीला, शिवरायांच्या राजकारण आणि दगलबाजीच्या आरोपांच्या विश्लेषणासोबत. मित्रांनो, या व्हिडिओची सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. आपण हा तिसरा भाग पाहणार आहोत. आपण सुरुवातीला सांगू इच्छितो, या व्हिडिओतील Shivaji महाराजांबद्दलचे जे काही विचार आहेत ते लेखकांचे आहे. एकेरी उल्लेख जरी असेल तर तो लेखकांनी केलेला आहे. आपण या पुस्तकातील त्यांचे विचार जसेचे तसे पाहणार आहोत. लेखक पुढे म्हणतात, दगलबाज नाही कोण दुनियाच, जेथे जातिवंत दगलबाज तेथे दगलबाजी शिवाय जगणारे प्राणी म्हणजे शंड, हिजडे, नामर्द, विद्वान आणि गुलाम हेच होत. या लोकांशिवाय नेटका प्रपंच करून मरण्यापूर्वी वेळ सापडलाच तर परमार्थ विवेकाचा फेरफटका करणारे छोटे दगलबाज संसारी रोजच्या संसारातल्या जगण्याच्या धडपडीत जे जे उत्पात करतात त्यांचा विचार केला म्हणजे उलट्या काळजाच्या रंडीबाज वारांगणे व राजकारणातल्या बड्या दगलबाज दिग्गजांच्या उत्पातांचे प्रमाण सहज कळून येईल. साध्यासुध्या संसारात एकमेकांच्या मुंड्या मुरगाळण्याशिवाय जर संसाऱ्यांना जगताच येत नाही, कापड मोजताना गजाला आणि माल तोलताना तराजूला हिसका दिल्याशिवाय जर आमच्या व्यापारातला अपमृत्यू टळत नाही आणि खऱ्या खोट्याची भेसळ केल्याशिवाय न्यायदेवतेने दिलेली न्यायाची कांजी पिण्याची जर मनुष्याच्या जिभेला सवयच नाही, तर कोट्यवधी लोकांच्या संसाराच्या बरेवाईटपणाचा जिम्मा घेणाऱ्या राजकारणी संसाराच्या नायकाला शक्ती, युक्ती, बुद्धीची ठेवण कसल्या मनोवृत्तीच्या साच्यातून ओतून काढणे अगत्याचे असते याची कल्पनाच करावी. जीत नेतृत्वाची घडामोड घडविणारे राजकारण हेच मुळी जेथे हरामखोरीच्या सट्टेबाजीचे क्षेत्र, त्या क्षेत्रात स्वदेशाच्या भवितव्यतेचे खेळ खेळणाऱ्या खेळाडूंनी इंद्रधनुष्यालाही चक्कर येईल अशा भरमसाठ चित्रविचित्र रंगात हरामखोरीची आणि दगलबाजीची जुवेबाज रंगपंचमी खेळू नये तर काय सत्य वद धर्म सरवाल्या बेदर्द गोसावड्यांप्रमाणे राखेच्या ढिगाराची फाल्गुनी पौर्णिमा करावी. जगात आजपर्यंत अशी एकही राजसत्ता झालेली दाखविता येणार नाही की जिचा पाया दगलबाजीवर उभारलेला नाही. सत्यव्रताची आणि न्यायाची मिजाजच मारायची तर एका राष्ट्राने दुसऱ्या राष्ट्राला, गोऱ्या लोकांनी काळ्या लोकांना आणि पाश्चिमात्य लोकांनी पौर्वात्य लोकांना हव्या त्या उपायांनी जिंकून गुलाम करायचे, हा तरी कोणत्या गावचा न्याय? माणसांनी माणसांना ठेचून त्यांच्या गुलामगिरीवर स्वतःच्या नेतृत्वाची शेखी मिरवणे हीच मुळी सृष्टीच्या नियमांची जेथे धडपडीत पायमल्ली तेथे त्याच गुलामगिरीचे लोण सफाईत परतविण्याची कोणी काट्यानेच काटा काढला तर त्या दगलबाजी ती कसली? जगाची राहटीच जर उलट्या पावलांनी चालत आहे तर उलटी चालण्यात शहाणपणा कोणता? कर्त्याची करणी आणि मारत्याची तलवार हीच जगाच्या जगण्याच्या धडपडीची गुरुकिल्ली आहे. याच गुरुकिल्लीने Shivaji ने महाराष्ट्राच्या नशिबाला चिकटलेली इस्लामी गुलामगिरी उद्ध्वस्त करून आपल्या मातृभूमीला हिंदवी स्वराज्याचे स्वातंत्र्य दिले. यात चुकले कोठे? दगलबाजी ती कसली? अत्याचार कसले? खून तरी कसले? आणि विश्वासघात तरी कोठे घुसले? खटास खट भेटे तेव्हाच मनीचा संशय फेटे.
हिंदू लोक आचंद्रार्क मुसलमानी सत्तेचे गुलाम राहणार काय? Shivaji च्या या प्रश्नाला तत्कालीन प्रस्थापित राजसत्तेने होय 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 अशा मगरुरीच्या प्रतिध्वनीचे उत्तर दिले. त्यावर कल्पांत करीन, पण ही मगरुरी टिकू देणार नाही. हिंदू स्वातंत्र्य स्वतंत्र झाला पाहिजे, हिंदू स्वतंत्र झाला पाहिजे अशी Shivaji ने धडाडीची उलट सलामी दिली. हिंदुस्थान आणि त्यावर राज्यसत्ता म्हणे मुसलमानांची. या दगलबाज परिस्थितीचा नायनाट करण्यासाठी Shivaji ला सवाई तिढी दुपटी दगलबाज बनल्याशिवाय गत्यंतरच नव्हते. प्रस्थापित मुसलमानी राजसत्तेचा विध्वंस हीच ज्याने आपल्या कर्तव्याची दिशा ठरविली, ज्या कर्तव्यात त्याने आपल्या वैयक्तिक स्वार्थाचा आमूलाग्र संन्यास केला आणि ज्या कर्तव्य सिद्धीवर कोट्यवधी जीवांचा ऐहिक मोक्ष अवलंबून होता, त्या कर्तव्यासाठी त्या गुलामगिरीचा कंठ काडकन फोडताना अफजल खानाचाच काय, पण शिर्के मोरे जाधवासारखे स्वजातीय कंटक आडवे येताच त्यांचेही खून पाडणे Shivaji च्या राष्ट्रधर्माला आणि राजकारणी नीतीला मुळीच विसंगत नव्हते. फार काय, पण विजापूरहून अफजल खान आला त्याच प्रतिज्ञेने व तयारीने Shivaji ला प्रत्यक्ष बाप शहाजी जरी आला असता तर हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या महत्कर्तव्यासाठी Shivaji ने त्याचाही कोथळा फोडून आपल्या हाताने आपल्या मातोश्रीच्या कपाळचे कुंकू पुसायला कमी केले नसते. राष्ट्रोद्धाराच्या पवित्र कर्तव्य क्षेत्रात ध्येयाच्या सिद्धीसाठी आडवा आला की कापा ह्याच जेथे नीतीचा दंडक आहे, तेथे मातृदेव भव पितृदेव भव या संसारी लोकांच्या आंबट वर्णी नीतीचे नियम काय होत? दगलबाजीशिवाय राजसत्ता नाही आणि उलट्या काळजाशिवाय राजकारण नाही. स्वराज्य स्थापनेसाठी आणि परदेश जिंकून साम्राज्यवृद्धी करण्यासाठी आजपर्यंत दगलबाज्या केल्या नाहीत कोणी, सर्वांनी केल्या. कोणीही नाकाला जीभ लावण्याचा खटाटोप करू नये. स्वतंत्र अमेरिकन संस्थानांची प्राणप्रतिष्ठा ब्रिटिश रक्ताच्या लोकांनी ब्रिटिश सत्तेला उलथून केली ना? कुठे गेला तो रक्ताचा जिव्हाळा त्यावेळी? आर्यांनी जसा अनार्यांचा बिमोड करून हिंदुस्थानात तंगड्या पसरवल्या, तद्वत अमेरिकन वसाहतवाल्यांनी रेड इंडियनांच्या कत्तली व विध्वंस केला तो शुद्ध युनिव्हर्सल ब्रदरहूड विश्वबंधुत्वाच्याच भावनेने काय? मुसलमानांनी सत्ता मदाच्या धुंदीत हिंदूवर केलेल्या अत्याचारांचे बरेच तिखट मिठाचे वर्णन आपण बखरी, नाटके, कादंबऱ्यांतून वाचतो.
परंतु पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच या ख्रिस्ती राष्ट्रांच्या अरेरावीची हिंदुस्थानात केलेल्या अत्याचारांपुढे ते क पदार्थ ठरेल. पोर्तुगीजांचा प्रपितामह वास्को the gamma याने आपल्या दुसऱ्या सफरीत झामोरींच्या वतीने स्वागत देण्यास आलेल्या ब्राह्मण वकिलांचे कान कापून तेथे कुत्र्याचे कान शिकले. आपल्या पोर्तुगीज राष्ट्राचा दरारा दाखवण्यासाठी बेसावध कालिकत बंदरावर तोफांचा भडीमार केला. बंदरातील जहाजे लुटून त्यांच्या 800 नावाड्यांचे नाक कान कापले, सोठ्यांनी दात पाडले. तोडलेले सर्व अवयव ताटात भरून त्या ब्राह्मण वकिलाबरोबर याची भाजी करून खा या निरोपासह झामोरींकडे पाठवले. Shivaji ने अशा प्रकारची राक्षसी कृत्ये कधी कोठे केलेली असल्यास त्याच्या निंदकांनी खुशाल पुरावे पुढे आणावे. अल्फान्सो आल्बुकर्कने तिमय्या गरसप्पा या नावाच्या देशद्रोही हिंदू राजाच्या मदतीने गोवा काबीज केल्यावर आपल्या सत्तेचा वचक दाखवण्यासाठी तिथल्या मुसलमान रहिवाशांची व निरपराध बायका मुलांची सर्रास कत्तल करून दिल्लीच्या नादिरशहालाही लाज आणली. ख्रिश्चन धर्माच्या प्रचारार्थ उरल्या सुरल्या अनाथ मुसलमान विधवांची पोर्तुगीज पुरुषांबरोबर बळजबरीची लग्ने ठोकून गोव्यातील लोकविश्रुत हाफकास्ट पोर्तुगीज प्रजा निर्माण केली. हिंदू देवळांच्या विध्वंसासाठी नोरोन्हानी केलेली साष्टीतली कत्तल ख्रिस्ती धर्माच्या व येशू ख्रिस्ताच्या प्रेमपूर्णत्वाला कशी काय साजली, शोभली हे ख्रिस्ती धर्म मार्तंडांनीच सांगावे. मुसलमानांच्या मशिदीबद्दल Shivaji ने हेच ख्रिस्ती धोरण ठेवले असते तर मशिदीपुढे वाद्यांचा प्रश्न आज निकालात नसता. पण Shivaji म्हणजे हिंदू धर्माचा मूर्तिमंत मोहरा. वेढ्यात सापडलेल्या किंवा लढाईत जिंकलेल्या वृद्ध मुले व स्त्रियांबद्दल Shivaji चा दयावंत दंडक महाशूरच आहे. पवित्र कुराण हाती पडताच तो त्याची पालखीतून वाजत गाजत सन्मानपूर्वक परतावणी करीत असे. दक्षिणेतील कित्येक मशिदींना Shivaji ने दिलेली वर्षासने आजही चालू आहेत. दुसरे पोर्तुगीज अरेराव म्हणजे आजविडू साहेब. हिंदुस्थानात त्याने केलेला दुष्टपणा अतर्क्य आहे. सिलोनातील जयप्राप्तीत त्याने आयांकडून त्यांची मुले जात्यात घालून दळली. शिपायांकडून काही मुले भाल्याचे टोकावर नाचून त्यांचे हाल पाहून ते आनंदमानी. धर्मप्रसारासाठी साधूंचे पेहराव केलेल्या ख्रिश्चन हरामखोरांची राजकारणी कृष्णकृत्ये आम्ही पामर हिंदूने काय वर्णन करावी? युरोपियन संस्कृतीच्या व ख्रिश्चन धर्माच्या तोंडाला आचंद्रार्क काळीमा फासणाऱ्या एकविशीयनचे अत्याचार ख्रिस्ती धर्म व सत्ता प्रचारक अरेरावी हिंदी लोकांवरही गाजविण्यास कमी केलेले नाही. डच लोकांनी आंबोयना येथे इंग्रज लोकांची केलेली कत्तल आणि टॉवरसन, बोसंट, जॉन्सन, जॉन क्लार्क प्रभृतींवर केलेले पाशवी अत्याचार वाचले तर दगडालाही पाझर फुटेल. पलित्याने सर्वांगाला डागण्या देणे, उलटे टांगणे, पायास हातास कोपरावर खाकेत मेणबत्त्यांचे चटके देऊन मांस बाहेर काढणे, त्या जखमा धुवायच्या नाहीत, औषध पाणी करायचे नाही, मग त्यात किडे पडून दुर्गंधी सुटायची व किडे सर्व शरीरावर वळवळत फिरायचे. असल्या आंबोयना अत्याचारांची इंग्रजांची आठवण कशाने बुजणार? पोर्तुगीज आणि डचांपेक्षा फ्रेंच आणि इंग्रज जरा विशेष शहाणे, दगडापेक्षा वीट मऊ. यांनीही अत्याचार केले नाही तसे नाही, पण डावपेचांच्या दगलबाजीवर यांचा भर विशेष. शारीरिक अत्याचारापेक्षा बौद्धिक अत्याचारावर त्यांची धोरणे फार. रॉबर्ट क्लाईव्हने वॉटसन साहेबांची खोटी सही करून ओमीचंदाला तर धडधडीत बनावट दस्तऐवजाने फसवले. वॉरन हेस्टिंग्जने अयोध्येच्या बेगमांचा केलेला छळ व इतर अत्याचार तर जगप्रसिद्धच आहेत. लॉर्ड डलहौसीने कलमांच्या फटकाऱ्याने आणि तू नाही तर तुझा बाप अशा सबबीवर मोठमोठी देशी राज्ये भराभर ब्रिटिश सत्तेच्या पचनी पाडली. 1957च्या बंडातल्या हिंदी लोकांवरील इंग्रजी अत्याचारांनी पोर्तुगीज डचांच्या आठवणीलाही मागे सारले. परवाची जालियनवाला बागेची कत्तल म्हणजे आंबोयनाचीच प्रतिमा नव्हे काय? या सर्व अत्याचारांच्या कृतज्ञपुढे आणि क्रौर्यापुढे Shivaji ंनी केलेला अफजलखानाचा वध म्हणजे ढेकूण चिरडण्या इतकाच क्षुद्र ठरेल. Shivaji ंवर किंवा सर्रास हिंदू नृपतींवर दगलबाजीचे आरोप करणाऱ्या इंग्रज इतिहासकारांना Robert Clive, Warren Hastings, Lord Dalhousie इत्यादी अनेक राजकारणी महापुरुषांची कारस्थाने साजरी गोजरी वाटण्याचे आम्हाला तरी एवढे कारण दिसते की त्यांनी दगलबाजी या उर्दू मराठा शब्दाला डिप्लोमसी हा एक गोंडस इंग्रजी शब्द प्रचाराला आणलेला आहे. त्यांच्या पोटात स्वर्ग नरकासह सारे विश्व पचनी पडले तरी ज्याला अजीर्ण म्हणून कधी व्हायचेच नाही. डिप्लोमसी उर्फ दगाबाजी ही राज्यक्रांतीची जीवनदेवता आहे. तिच्या उपासनेने स्वराष्ट्राच्या भाग्यसिंधूला अपरंपार भरती आणणाऱ्या सर्व डिप्लोमॅटांनी क्षुद्र लौकिकी नीतीच्या चव्हाट्यावर चिकित्सा करणे हे चिकित्सकांच्या क्षुद्र मनाचे द्योतक आहे. डिप्लोमॅट उर्फ राजकारणी दगलबाजांना संसारी नीतीच्या दंडकाखाली खेचले तर पृथ्वीवरील कोणत्याही चक्रवर्ती नृपतीच्या आणि लोकशाही राजसत्तेच्या तोंडाला फासायला काळ्याशिवाय दुसरा रंगच उरणार नाही. अर्थात स्वराज्य संस्थापक आणि साम्राज्य प्रसारक राष्ट्रवीरांच्या चारित्र्याकडे पाहण्याची ही दृष्टीच चुकीची आहे. स्वदेशाच्या सौभाग्याचे आणि स्वातंत्र्याचे अत्युच्च आणि व्यापक ध्येय साधण्यापलीकडे राष्ट्रवीरांना स्वतःचा स्वार्थ असा काहीच नसतो. स्वार्थाचा संन्यास करून कोट्यवधी स्वदेशी बांधवांच्या हितासाठी झगडताना त्यांच्या हातून घडतील त्या बऱ्या वाईट कृत्यांची परीक्षा संकुचित अशा संसारी नीतीच्या दुर्बिणीतून करणे सपशेल चुकीचे आहे. पुष्कळ वेळा राष्ट्रसेवेच्या व्यापक ध्येयासाठी झगडणाऱ्या जातीवंत शूद्रांकडून अमानुष कृत्ये घडतात, नाही असे नाही. म्हणून काय या साऱ्या स्वराज्य व स्वधर्म सेवकांना क्षुद्र लेखायचे? हे अत्याचार त्यांनी काय स्वार्थासाठी केले? स्वार्थच मानायचा तर तो इतका महासागरासारखा आहे की त्यात त्यांच्या दोषांचे प्रमाण म्हणजे द्यामे खसखस. कोणत्याही राजसत्तेच्या पायातली दगडधोंडे माती उकरून पहा, त्यात खून, रक्तपात, अत्याचार, विश्वासघात याशिवाय दुसरे काहीच आढळणार नाही. परराज्यांच्या मुंड्या मुरगाळल्याशिवाय स्वराज्याची मान ताठ बसत नाही. परक्यांच्या घरदारांच्या होळ्या केल्याशिवाय आपल्या राजसत्तेच्या महात्म्याची दिवाळी साजरी होत नाही. बळी तो कानपिळे कम दगलबाज उर्फ बेअक्कल लोकांनी सवाईसोट्या दगलबाज लोकांच्या सत्तेखाली निमूटपणे चेचले जावे हा निसर्गाचा दंडकच आहे. तात्पर्य, दगलबाजी हा यच्छावत सर्व राज्य संस्थापकांचा मुख्य सद्गुण आहे. हा सद्गुण ज्यांच्या अंगी विशेष तेच पुरुषोत्तम प्रत्येक देशाच्या नवमन्वंतराचे शककर्ते म्हणून इतिहासात चिरंजीव होऊन बसले आहेत. विश्वासघात, बेईमान, खून, अत्याचार, जाळपोळ इत्यादी गोष्टी पौराणिक ग्रंथाच्या किंवा शाब्दिक वादाच्या क्षेत्रात अत्यंत अमानुष मानलेल्या असल्या तरी राजकारणी क्षेत्रात त्यांची सद्गुणात गणना होत असते. अशा प्रकारे प्रखर भाषेत लेखकांनी आपले विचार मांडलेले आहेत.
शिवरायांवर लावण्यात आलेला दगलबाजीचा आरोप हा त्यांच्याविषयीच्या अपूर्ण समजुतीतून झालेला की ते त्यांच्या मुत्सद्दी राजकारणाचा एक भाग होता? प्रबोधनकार ठाकरे यांनी आपल्या लेखनातून या प्रश्नावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. त्यांच्या मते इतिहास हा फक्त गौरवगाथांनीच भरलेला नसतो, तर तो वास्तवाचे भान ठेवून समजून घ्यावा लागतो. Shivrai हे केवळ एक योद्धा नव्हते, तर एक चाणाक्ष राजनीतिज्ञ होते, ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी सर्व प्रकारच्या कूटनीतीचा योग्य वापर केला. या विषयावर तुमचे मत काय? शिवरायांचे राजकारण आणि त्यांच्यावर लावलेले आरोप याबाबत तुम्ही काय विचार करता? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या ऐतिहासिक चर्चेला अधिक समृद्ध करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय जिजाऊ, जय Shivrai, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.